सर्वप्रथम सगळ्या प्रेक्षक मायबापांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, आरोग्यदायी, भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा विषय आपला काही आजाराबद्दल नाही. आजचा आपला हा विषय मोटिवेशनल आहे, आगळा वेगळा विषय. आपण आज बोलणार आहोत नवीन वर्ष नवीन संकल्प नवीन ध्येय. संकल्प कोणकोणते करावे व ते कसे पूर्ण का कसे पूर्ण करता यावे याबद्दल आपण आज बोलणार आहोत. आता नवीन वर्ष म्हटलं की संकल्प आपण करतो, नवीन वर्ष म्हटलं की नवीन विचार आपण करतो, नवीन ध्येय आपण ठरवतो. तर नवीन वर्षाचं म्हणजे काय? नवीन वर्ष म्हणजे नवीन आशा, नवीन उत्साह, नवीन आयुष्यात काही चांगलं करण्याचं एक नवीन संधी. तर नवीन वर्षाचे आपण या निमित्ताने काय संकल्प करू शकतो, कोणकोणते संकल्प करू शकतो आणि ते कसे पूर्ण करू शकतो याबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर health talks and tips. आजचा आपला विषय आहे नवीन वर्ष नवीन संकल्प नवीन ध्येय नवीन विचार. संकल्प कोणते, कसे पूर्ण करावे याबद्दल आपण आज बोलणार आहोत. आता संकल्प म्हटलं की सर्वसामान्यांसाठी आणि सगळ्यांसाठी प्रमुख काही संकल्प असतात. त्यामध्ये आहे आरोग्य, पैसा, परिवार, शिक्षण, व्यवसाय इत्यादी, ज्यात आपण सकारात्मक बदल होऊ शकेल व ते आपण आपलं ध्येय गाठू शक शकतो असे असे संकल्प आपण करतो आणि ते पूर्णत्व नेण्याचा आपण काहीतरी प्रयत्न करत असतो आणि काही काही लोक ते पूर्णत्व नेतात. आता संकल्प कोणकोणते करावे आणि संकल्प आपण दरवर्षाप्रमाणे ठरवतो की या वर्षी करूया, पुढच्या वर्षी करूया, एक तारखेपासून करूया, सोमवारपासून करूया, जानेवारीपासून करूया, पण होत नाही. पण खूप कमी लोक आहेत जे संकल्प पूर्ण करतात. तसे जर तुम्हाला कळलं ना संकल्प का आणि कशासाठी हे ज्यांना समजलं ते लोक की ते व्यक्ती संकल्प पूर्ण करण्यासाठी झडत असतात, प्रयत्न करतात, पूर्णतः संकल्प नक्की नेतात. तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला असं समजलं का आणि कशासाठी हे जर कळलं तर नक्कीच आपला संकल्प हा पूर्ण होतो आणि आपण ते पूर्ण करायचा प्रयत्न करत असतो. तर याच्यामध्ये असं आहे की संकल्प कोणकोणते करावे, तर प्रमुखाने काही संकल्प आहेत ते सर्वसामान्यांनी करायला पाहिजे. त्यात आहेत health, पहिलं आहे आरोग्य. आरोग्य चांगलं असेल, तुम्ही चांगले असाल तर तुमचे संकल्प इतरही पूर्ण करता येतात, पण त्यासाठी तुम्ही फिट पाहिजे, शारीरिक मानसिकदृष्ट्या तुम्ही एकदम तंदुरुस्त पाहिजे, तरच आपले हे संकल्प आपण पूर्णत्वात नेऊ शकतो इतर संकल्पांसोबत. तर व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे.
संकल्प आहे. उठल्या उठल्या सकाळी सकाळी जो लवकर उठतो तो हेल्दी राहतो. व्यायाम केल्याने आपले बरेचसे आजार आपल्या दूर होतात आणि आपण फिट राहण्यास एक उत्तम आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होण्यास खूप मदत होते. तर व्यायाम हा खूप महत्त्वाचा भाग आहे. तर व्यायाम सगळ्यांनी सुरुवात तरी करायला पाहिजे आणि जर फायदे माहीत आहे व्यायामचे ते नक्की हळूहळू या गोष्टीकडे आकर्षण होतात आणि स व्यायाम संकल्प पूर्ण करून पुढे जातात. नंतर आहे diet. आहार एक खूप महत्त्वाचा भाग आहे व्यायामसोबतच. आता आपल्या आहारामध्ये आपण काय काय घेतलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे. प्रोटीन डाईट्स हेवी घेतले पाहिजे, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स कमी घेतलं पाहिजे. आहाराचं महत्त्व आपलं समजलं पाहिजे. सकाळचा आहार, दुपारचा आहार, संध्याकाळचा आहार, आहाराचं प्रमाण आपल्याला कळलं पाहिजे. आहाराबद्दल जागरूक राहा आणि आहाराबद्दल हे आपण काही संकल्पना करू शकतो की आपण फिट कसं राहू आणि हेल्दी कसं राहू. नंतर आहे झोप. Sleep is the best antioxidant म्हणतात. झोप ही सर्वोत्तम टॉनिक आहे. झोप काही लोक सोशल मीडिया, मल्टीमीडिया, काही गॅजेट्स, काही संगत, काही सवयी याच्यानुसार याच्या आहारी गेल्यावर झोपत नाही. झोप ही खूप महत्त्वाची आहे. झोप ही वेळेतच झाली पाहिजे. झोप ही रात्रीच झाली पाहिजे. लवकर झोपायचं, लवकर उठायचं आणि हेल्दी राहायचं. झोप ही शरीराला खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याने आपल्या मेंदूलाही आराम मिळतो आणि आपण फिट राहतो आणि तंदुरुस्त राहतो. झोप ही खूप महत्त्वाचं आहे. नंतर आहे थोडक्यात medical awerness. Medical awerness काही टेस्ट असतात, काही तपासणी असतात. मेडिकल अवेअरनेसबद्दल आपण काळजी घेतली पाहिजे व त्याच्याबद्दल आपण जागरूक राहिलं पाहिजे की पुढे भविष्यात आपल्याला काही टेस्ट करायचे असतील तर टेस्ट करा. हलगर्जीपणा करू नका. अवेअरनेस ठेवा health बद्दल आणि मेडिकलबद्दल. असे काही संकल्प आपण हे आपण पूर्ण केले पाहिजे. नंतर आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. आपण स्वतः आपला पर्सनल डेव्हलपमेंटचा भाग बना आणि आपले पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कशी छान होईल, मानसिक आणि शारीरिक विकास आपला कसा होईल याच्यावर आपण लक्ष केलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. वाचन, काही छंद आहे, काही सकारात्मक ऊर्जा आहे, हे आपण ठेवलं पाहिजे. सगळ्यात मोठं आहे की वेळ नाही. सगळ्यात वाईट शब्द आहे, सगळ्यात घात करणारा शब्द आहे वेळ नाही. का वेळ नाही? कस कशासाठी वेळ नाही? जगायला वेळ आहे, जेवायला वेळ आहे, फिरायला वेळ आहे, कामाला वेळ आहे, पण छंद बी जोपासा आणि या संकल्प पूर्ण करण्यासाठी बी वेळ द्या. वेळ नाही हा शब्द तुमच्या मनातनं, तुमच्या शब्दकोशातून कायमचा वर्ज्य करा, कायमचा काढून टाका. वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही. वेळ हा असतो, तो आपण काढावा लागतो. वेळ आपण ॲडजस्ट करावं लागते. त्याच्यामुळे वाचन ठेवा, छंद तो जोपासा आणि नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. नंतर आहे आर्थिक नियोजन. पुढचा संकल्प, अनावश्यक खर्च टाळा आणि बचत करा. हे जर आपण केलं, हे पुढची पिढी आपली बघून शिकेल आणि याचा नक्कीच आपल्या भविष्यामध्ये फायदा होईल, जेणेकरून आपलं गाढव काम किंवा हार्डवर्क कमी होईल आणि स्मार्ट वर्कवर आपण पुढे भविष्यात अवलंबून राहू. आणि स्मार्ट वर्क केल्यानंतर एक्झर्शन आपल्या शरीराचं परिश्रम आणि स्ट्रेस हा कमी होईल. नंतर आहे गुंतवणूक.
आता गुंतवणूक हा खूप महत्त्वाचा संकल्प आहे. आपण आतापर्यंत निम्मे आयुष्य आपलं चाललं गेलं आहे, अर्धं आयुष्य गेलं आहे, पुढचं आयुष्य आपलं उर्वरित आयुष्य कसं राहील, काय राहील हे नीतीवर आणि पुढच्या याच्यावरती अवलंबून असतो. ते काही तुमच्या हातात नाही, माझ्या हातात नाही, पण जे आपल्या हातात आहे ते आपण चांगलं करू शकतो आणि त्याचं आपण चांगलं नियोजन करू शकतो. तर गुंतवणूक हा खूप मोठा ॲसेस्ट आहे आपल्या लाईफमध्ये. आपण जे धडपड करतो तर धडपड कमी करण्यासाठी पुढे भविष्यात गुंतवणूक हा खूप महत्त्वाचा भाग आहे. इन्व्हेस्टमेंट्स करा. याच्यामध्ये काही पॉलिसीज असतात, काही टर्म प्लॅन्स असतात, काही health पॉलिसीज असतात, काही इन्व्हेस्टमेंट प्लॅन्स असतात. याच्यावरती तुम्ही प्रॉपर तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरकडनं सल्ला घ्या आणि ते गुंतवणुकीवर तुम्ही थोडंसं जोर द्या. हा संकल्प खूप उत्तम ठरू शकतो. नंतर आहे वेळेचे व्यवस्थापन. Time is money. तर वेळ आतापर्यंत खूप आपण वाया घालवला आहे, नाही त्या ठिकाणी आपण वाया वेळ वाया घालवतो आहे. हा वेळ वेळेचं नियोजन करा आणि कामामध्ये असाल, वेळेचं नियोजन असेल, खूप बिझी असाल तरी थोडासा वेळ आपल्या फॅमिलीला द्या, आपल्या परिवाराला द्या, त्यांचं काही देणं लागतो, शेअरिंग करा, काळजी घ्या एकमेकांची, चांगल्या गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी शेअरिंग करा, तुमचा अनुभव शेअरिंग करा. लेकरांना, मुलांना, परिवाराला याचा नक्कीच फायदा होतो. आणि हा family time तुमच्यासाठी एक गोल्डन टाईम असतो, एक क्वालिटी टाईम असतो. परिवाराला तुम्ही दिवसातनं काही ना काही, संध्याकाळी का होईना थोडासा वेळ द्यायचा. याच्याने तुमचा बी स्ट्रेस लेवल कमी होईल, फॅमिली आनंदी राहील आणि एकंदरीत घरातलं वातावरणही सुंदर व चांगलं राहील. याच्यात नक्की तुम्हाला फायदा होईल. नंतर आहे याच्यामध्ये स्ट्रेस कमी करा, खूप महत्त्वाचा भाग आहे. ताणतणाव कमी करा. स्ट्रेस कमी केल्यानंतर स्ट्रेस टॅकल करा, स्ट्रेस टॅपरिंग करा, स्ट्रेसचं नियोजन करा, ताणतणाव होणार नाही हे काळजी घ्या. याच्यामुळे शरीरावरती एन्झाईम्स लेवल, हार्मोनल इम्बॅलन्स होतात, एन्झाईम्स लेवल वाढतात आणि हृदयविकाराचे झटके, मेंदूविकाराचे झटके किंवा स्ट्रोकसारखे झटके हे आपल्या आयुष्यात निर्माण होतात. आपण कायमचं अधू होतो किंवा आपलं आपल्या जवळचं व्यक्ती कायमचं गमावून बसतो. त्याच्यामुळे स्ट्रेस, ताणतणाव हा कमी करा की घेऊ नका. जिथे ताणतणाव असेल त्या क्षेत्रात तुम्ही जाऊ नका किंवा ते कमी कसं करता येईल ते बघा. आपल्या मित्रांशी, आप्तेष्टांशी, परिवाराच्या लोकांशी बोला, चर्चा करा, नक्की तणाव कमी होईल आणि मार्ग निघतो. नंतर आहे स्क्रीन आवर. स्क्रीन आवर म्हटलं की आजकाल social media, multimedia, news, social मीडियाच्या माध्यमातून आपण नेहमी ॲक्टिव्ह असतो, स्क्रीन टाईम बघत असतो. घरात टी व्ही किंवा मोबाईल, टी व्ही किंवा मोबाईल, लॅपटॉप या ब प्रकार कमी करा. हा स्ट्रेस आपला स्क्रीन आवर तुमच्या परिवाराला ही नवीन दिशा दाखवतो की आपले घरचे बघतायत, आईवडील बघतायत, आपणही बघावं. तर त्यामुळे त्यांच्याही मनावर आणि त्यांच्याही बुद्धीवर परिणाम होतो. त्याच्यामुळे स्ट्रेस आवर, आपला स्क्रीन आवर हा कमी करा. स्क्रीन आवर कमी केल्यानंतर तुमचा जो वेळ आहे तो तुम्ही इतर गोष्टीमध्ये घालू शकतात आणि तुम्ही क्वालिटी टाईम आपल्या आप्तेष्ट परिवारासोबत घालू शकतात. नंतर आहे मुलांचे संस्कार. हा खूप महत्त्वाचा भाग आहे. आपण मुलांचे संस्कार, मुलं म्हणता म्हणता, सांगता सांगता, बोलता बोलता मुलं खूप मोठे होऊन जातात, पण मुलांना चांगली सवय लावणं हे राहून जातं. ॲडोलसंट किंवा यंगस्टरची पूर्वी जी संकल्पना होती सोळा ते एकवीस बावीस, आता बदलली. आता मुलं ॲक्टिव्ह झाले, ओव्हर ॲक्टिव्ह झाले आहेत. आता हायब्रेशन्स झाले ब्रेनचं, मुलं खूप लवकर गोष्टी ग्रॅप्स करतात. त्याच्यामुळे आता ॲडोलसंटचं वय किंवा यंगस्टरचं वय झाले तेरा ते सोळा. या वयामध्ये मुलांकडे वेळ द्या, मुलांकडे लक्ष द्या, मुलांना समजून सांगा, चांगली सवय त्यांना लावा. तुम्ही करा तसे मुलं करतील. त्याच्यामुळे चांगलं संस्कार, चांगल्या सवयी हे मुलांना लावायचं विसरू नका. मागच्यापर्यंत मागच्या वर्षापर्यंत नाही लावलं, या वर्षापासून तरी आपण मनावर घेऊया आणि त्यांच्या भविष्यासाठी, पुढे भविष्यात आपल्या भविष्यासाठी, त्यांच्यामुळे त्यांच्याकडून होणाऱ्या फायद्यासाठी त्यांना आपण चांगल्या सवयी लावल्या गेल्या पाहिजे, चांगले संस्कार लावले गेले पाहिजेत. अशा अनेक गोष्टी, अनेक संकल्प आहेत, त्या आपण सर्व काही चर्चा करणार नाही आहोत. प्रत्येक ज्याच्या त्याच्या परीने या गोष्टीवरती विचार करतो आणि निर्णय घेत असतात. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे संकल्प यशस्वी करण्यासाठी काय टिप्स घेता येईल त्याबद्दल आपण आता बोलणार आहोत. व्हिडिओ मोठा होत चालला आहे, फक्त शेवटचे दोन तीन मिनटं मिस करू नका, खूप महत्त्वाचं आहे. तर संकल्प यशस्वी करण्यासाठी काही महत्त्वाचे टिप्स असे आहेत की काल्पनिक न ठेवता प्रॅक्टिकल संकल्पना ठेवा की जे साध्य होईल ते ध्येयपर्यंत आपण पोचू. वास्तववादी संकल्पना ठेवा, खूप काल्पनिक संकल्प संकल्पना ठेवू नका की मी हे करेल, मी ते करेल. जे आपल्या आवाक्यात आहे, जे आपल्या प्रमाणात आहे, जे आपल्याला शक्य आहे अशा संकल्पना ठेवा आणि ते पूर्ण नक्कीच होतात. लहान व सध्या साध्य करता येतील अशा संकल्पना ठेवा ज्यात आपल्याला नक्कीच यश मिळेल. आता लहान सुरुवात करा. आता जसं काही व्यायाम आहे, अभ्यास आहे, वाचन आहे, याच्यामध्ये आपण सुरुवात तर करा. प्रथम सुरुवात केल्यानंतर हळूहळू त्या गोष्टीकडे आपण पुढे जाऊ आणि सुरुवात केल्यानंच ते पूर्ण होतं. काही दिवस वेळ लागतो, तीस दिवस, चाळीस, पंचेचाळीस दिवस वेळ लागतात, पण एकदा जर सवय लागली तर चांगल्या सवयी जा लवकर जात नाहीत. तर चांगल्या सवयी लागून गेल्या तर तुम्हाला शरीराला ते एकदम आनंदही उत्साह देतात, आनंद देतो. त्यामुळे एकदा वेळ थोडा वेळ लागेल, आज हातपाय दुखतील, आज वेळ लागेल, आज कंटाळा येईल, पण लहान सुरुवात करा आणि ते पूर्णत्वास न्या. यात तुमचं नक्कीच तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल. यादी लिहा, काही नोट्स लिहून ठेवायची गं, यादी लिहित जा, का काय चुकीचं केलं आहे, काय चांगलं करायचं आहे, काय चांगलं संकल्प करायचे आहेत, काय लिहून ठेवा, ते लक्षात राहतील. आणि ते आपण नक्कीच जेव्हा यादी चाळू तेव्हा आपल्या लक्षात येईल, खरे आता आपण करायचं आहे, आज नाही झालं उद्या करायचं आहे, ते लिहून ठेवण्याचं सवय लावा. तर नंतर आहे सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा. आणि हेच तुमच्या घरामध्ये तुम्ही जर पॉझिटिव्ह राहाल, नाही हा शब्द शक्यतो ठेवू नका. Nothing is impossible. सगळं शक्य आहे, अशक्य असं काहीच नाही. Is impossible itself says that की I am possible. अशक्य तेच सांगतं की मी शक्य आहे, फक्त अ काढा आणि अशक्य असं काहीच नाही. तर नेहमी सकारा सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा आणि स्वतःला प्रोत्साहन द्या. चुका होतील, बात सॉरी मान्य आहे, चुका झाल्या तर चुकामधून शिका, थांबू नका. नंतर आहे गिव अप, गिव अप करू नका. जगात अशक्य काही नाही आहे, गिव अप करायचं नाही. आज हो आज नाही झालं तर दोन मिनटापूर्वी बोललो, लहान सुरुवात करा, लहान सुरुवात करून नक्कीच होईल. आज नाही झालं उद्या होईल, परवा होईल, मी प्रयत्न करेल, मी शंभर टक्के होईल असंच. पण गिवअप करायचं नाही, अशक्य असं काहीच नाही आहे. अर्धवट सोडायचं नाही, पूर्णच करायचं. कारण जो संकल्प आहे तो चांगल्यासाठी आहे, तो फायद्यासाठी आहे, त्यामुळे पूर्ण करायचा प्रयत्न नक्कीच करा. नंतर असे काही संकल्प आहेत की ते आपण पूर्ण करू शकतो आपल्या आयुष्यामध्ये आणि आपण नक्कीच पूर्ण करा. आपल्या परिवाराला सांगा, आप्तेष्टांना सांगा, हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल घडू शकेल अशी नक्की अपेक्षा ठेवतो व पुन्हा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या वर्षात तुमचे सगळे संकल्प पूर्ण हो हीच देवचरणी प्रार्थना. नमस्कार, धन्यवाद.